आणि ते लय वास येतोय.
अरे कोण दारू प्यायला? तूच दारू प्यायला आणि कोण दारू प्यायला म्हणतोय, लाज वाटते का?
मी दारू प्यायला? हा पेतो मी, कधी आठवड्यातून 7-8 वेळा पेतो, रोज नाही पेत.
आठवड्यातून 7-8 दिवस पितो, रोज नाही पेत. अरे लाज वाटते?
मारू नको, मी सेलिब्रिटी.
हा सेलिब्रिटी. मी काय म्हणतोय?
काय म्हणतो?
तू रोज दारू पितो.
हा.
तुझी बायको तुला काय म्हणत नाही का?
बायको मला म्हणते ना.
काय म्हणती?
दारू लय वाईट आहे.
मग तू काय म्हणतो?
म्हणूनच मी टाईट आहे. अरे मारू नको ना, मी सेलिब्रिटी ना आज.
अरे पण तुला माहित आहे का?
नाही.
अरे पण तुला माहित आहे का, पुण्यात 100 लोक मिली दारू पिऊन आणि 200 लोकांना जुलाब आणि उलट्या झाल्या.
हा. काय बोलतो? हो, मी दारू दोन विकून बाहेर.
असं दारू नाही प्यावी, मग आपल्याला इज्जत नाही भेटत.
का रे?
अरे कोण इज्जत देतं मग आपल्याला बेवड्यांना?
मला मला इज्जत नाही.
मग
अरे काल गणपती बस डायरेक्ट स्टेजवर गेलो, जाऊन स्टेजवर उभं राहिलो, तो सांगतो वरती गेलो, सरपंच आले, डायरेक्ट फॉर्च्युनर उतरले, खाली आले, माझ्या जवळ आले, आलेला माझ्याशी बोलले ते.
काय बोललोय?
म्हणले बेवड्या खाली उतर. 2 मिनिटं वायर बिर गुतन खाली उतरायचं. हा.
खाली उतरायचं.
हा मग मग नको गो, मग मिश्र लावले तोंडाला.